झालटे प्रतिभा संतोष यांचा अर्ज होता. 4 नंबरला ललवानी रुपाली पारस यांचा अर्ज होता. 5, 6 आणि 7 या 3 नंबरला महाजन साधनाबाई गिरीश यांचा अर्ज होता. 8 नंबरला पुन्हा झालटे प्रतिभा संतोष यांचा अर्ज होता आणि 9 नंबरला बोरसे सरिता ज्ञानेश्वर यांचा अर्ज होता. तर याच्या छाननीचे निकष मी आपल्याला सांगितलेले आहे. एबी फॉर्मच्या बाबतीमध्ये पण असं आहे की ज्या उमेदवाराला एकापेक्षा जर जास्त पक्षाने उमेदवारी अर्ज दिलेला, जोडपत्र 1 आणि 2 जर दिलेले असतील, तर त्याने जे पहिलं नॉमिनेशन भरलेलं आहे त्याचा आपण विचार करतो, त्याच्यामध्ये पक्ष कोणता दिलेला आहे. किंवा एकच अर्ज दिला असेल आणि 2 एबी फॉर्म आले असतील तर त्यांनी नमुना 3 कॉलम असतो अर्जामध्ये, मी टिंबटिंब पक्षाद्वारे निवडणूक लढत आहे आणि मी चिन्ह घोषित करत आहे, तर त्या घोषणापत्रामध्ये जो पक्ष त्याने नमूद केलेला आहे त्याचा आपण ग्राह्य धरत असतो. तर आता आपण हे उमेदवारी अर्ज पण आपल्याकडे सगळे आहेत. आता आपण नगरात आहोत, तर नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहेत ते याचे हे अर्ज सुद्धा पाहू शकतात, त्याच्यामध्ये आमचं काही ऑब्जेक्शन नाही आहे. आता विस्पुते ज्योत्स्ना सुनील यांनी 2 अर्ज भरलेले आहेत. पहिला जो अर्ज भरलेला आहे तो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाद्वारे भरलेला आहे आणि एक सूचक दिलेले आहे. दुसरा त्यांनी जो अर्ज भरलेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे भरलेला आहे आणि एक सूचक दिलेला आहे. मात्र याच्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्यातर्फे ललवानी रुपाली पारस यांना उमेदवारी अर्जाचं जोडपत्र 1 आणि 2 आपल्याकडे प्राप्त झालेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचा उमेदवारी अर्ज जो होता म्हणजे जोडपत्र 1 आणि 2 ते झालटे प्रतिभा संतोष यांना प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये पर्यायी उमेदवार म्हणून विस्पुते ज्योत्स्ना सुनील यांचं नाव आहे आणि त्यांनी एकच सूचक दिलेला आहे. जर 5 सूचक असते तर त्यांचा अपक्ष म्हणून आपण विचार केलेला म्हणजे केला जाऊ शकत होता. त्याच्यामुळे विस्पुते ज्योत्स्ना सुनील यांचे दोघं अर्ज हे नामंजूर करण्यात येत आहे. झालटे प्रतिभा संतोष यांच्या अर्जामध्ये सगळी पूर्तता आहे आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्यातर्फे जोडपत्र 1 आणि 2 प्राप्त झालेला आहे. त्यांना त्या पक्षाची उमेदवारीसाठी तो अर्ज मंजूर करण्यात येत आहे. ललवानी रुपाली पारस यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे उमेदवारीचं जोडपत्र 1 आणि 2 प्राप्त झाले, त्यांना त्या पक्षाद्वारे तो अर्ज मंजूर करण्यात येत आहे. महाजन साधनाबाई गिरीश यांचे 3 अर्ज होते, 5, 6 आणि 7 या तिघा अर्जाची पूर्तता आहे आणि त्यांना भारतीय जनता पार्टीतर्फे जोडपत्र 1 आणि 2 प्राप्त झालं आहे, तर त्यांची उमेदवारी भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा अर्ज हा मंजूर करण्यात येत आहे.
झालटे प्रतिभा संतोष यांनी दोन अर्ज भरले होते, एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि एक अपक्ष पाच सूचक लावून, पण त्यांचा अर्ज आपण मंजूर केला आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे. त्याच्यामुळे अपक्षाचा आता विचार केला जाणार नाही. आणि आहे बोरसे सरिता ज्ञानेश्वर यांना जोडपत्र 1 आणि 2 हे मिळालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ, तर त्या पक्षाचं मिळालेलं आहे आणि सगळी पूर्तता आहे, त्याच्यामुळे त्यांचा अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी या पक्षाद्वारे त्यांचा उमेदवारी अर्ज मंजूर करण्यात येत आहे. म्हणजे अध्यक्षपदासाठी आता जामनेरला चार उमेदवार आहेत: झालटे प्रतिभा संतोष, ललवानी रुपाली पारस, महाजन साधनाबाई गिरीश आणि बोरसे सरिता ज्ञानेश्वर. आता आपण प्रभाग.